हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. गर्भपात, गर्भपात हा कायद्यानं गुन्हा आहे बर का. आता गर्भपात हा विषय काढायचं म्हणलं तर की मी ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकलाय एक दोन वर्षाखाली, तो पण बघा तुम्ही एकदा चेक करा की त्यामध्ये मी काय बोललेले आहे की गर्भ गर्भ म्हणजे गर्भपात म्हणजे काय किंवा काय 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 म्हणजे त्यामध्ये सांगितलेलं आहे मी बऱ्याचपैकी. परंतु जर मुलगी ज्यावेळेस आपल्या घरात लग्न करून येते त्यावेळेस तिला सांगणं गरजेचं असतं का की म्हणजे ती एवढं जर समजदार असते की तिला म्हणजे मूल कधी ठेवायचे किंवा एकतर मुलगा किंवा मुलगी होणं हे काही त्या मुलीवर डिपेंड नसतं, कारण मुलीकडे हे x x x x chromosomes असतात, मुलीचे क्रोमोझोम्स असतात आणि मुलगा असतो त्याच्याकडे एक्स वाय क्रोमोझोम्स असतात, म्हणजे ते गुणसूत्र असतात. हे जुळून आलं तर मग मुलगी होत असते, म्हणजे मुलाचं आणि मुलीचं. आणि जर एक्स आणि वाय हे जुळून आलं, मुलाकडून वाय आणि मुलीकडून एक्सच असतो नेहमी. मुलींकडे एक्स एक्सच असतो क्रोमोझोम्स म्हणजेच की गुणधर्म, आणि मुलाकडे दोन्ही असतात एक्स आणि वाय, एक्स पण असतो आणि वाय पण असतो. गेला तर मग मुलगा होतो आणि मुलाकडूनही एक्स गेला आणि मुलीकडून तर एक्सच असतो. जर दो, दोघांकडून एक्स एक्सच आला तर मग मुलगी होत असते. म्हणजेच की यामध्ये शंभर टक्के ही डिपेंड असतं की डिपेंड डिपेंड मुलाकडे असतं की मुलगा होणार की मुलगी होणार, कारण डिपेंड असतं मुलाकडे. कारण जे का म्हणजे मुलाकडे दोन्ही गुणसूत्र असतात आणि मुलीकडे एकच गुणसूत्र असतो एक्स, आणि मुलाकडे दोन्ही गुणसूत्र म्हणजेच की एक्स आणि वाय दोन्ही पण असतात, म्हणजेच की एक्स म्हणजे मुलगी, एक्स म्हणजे मुलगा. मग मुलीलाच का सासरचे जबाबदार ठरवतात की मुलगी मुलगी होणार म्हणजे मुलगी होणार असेल किंवा तिन्ही मुली झाल्या लागोपाठी किंवा दोन्ही मुली झाल्या तर मुलीला जबाबदार धरलं जातं. की बऱ्याच ठिकाणी गर्भपातही केला जातो, बऱ्याच ठिकाणी चेकअप सुद्धा केलं जातं. आता मी असं म्हणत नाही की आता खुलासेच करायचे झाले तर भरपूर ठिकाणचे खुलासे मी सध्या करू शकते, पण मी आता ते करणार नाही, कारण मला तिथली इन्फॉर्मेशन एवढी कन्फर्म नाहीये की हे जे काही गर्भपात होत आहेत ते नक्की कुठे केले जात आहेत ह्याची इन्फॉर्मेशन मी डिटेल मध्ये काढल्यानंतर मग मी त्याचा व्हिडिओ सोडणार आहे, तोपर्यंत मी तो व्हिडिओ सोडणार नाहीये. परंतु मी सांगते की ही रिअलिटी मध्ये सुद्धा अशा गोष्टी घडतायत की लोकांना मुलगा पाहिजे म्हणून ते सरळ सरळ चेकअप करतायत आणि गर्भधा गर्भपात करून टाकतायत किंवा गर्भपात करतायत. आता कितीतरी कायदा असा आहे की की गर्भपात करणाऱ्या करणाऱ्या डॉक्टरांना किंवा गर्भपात करणाऱ्या किंवा कोणीही त्या मुलीवरती त्या महिलेवरती दबाव आणतायत की तुला आता गर्भपात म्हणजे चेकअप साठी घेऊन जातात, चेकअप करवतात आणि मुलगी असेल तर मग म्हणजे गर्भ गर्भलिंग तपासणी केली जाते त्या मुलींची थोडक्यामध्ये.
घरचे
आणि गर्भलिंग तपासणी करून जर मुलगी असेल तर मग तिचा गर्भपात केला जातो आणि मुलगा जर असेल तर ते मूल ठेवलं जातं. म्हणजे की ही सासाची त्या मुलीवर दबाव दबाव आणतात की त्यांना मुलगा पाहिजे असतो म्हणून. मग ती थोडा सुद्धा विचार करत नाही त्या मुलीच्या भावनांचा. ती त्या ज्या मुलाला तिच्या गर्भामध्ये वाढवत असते, तपासणी मुलगा असो नाही तर मुलगी असो, त्या मुलीसाठी दोन्ही मुलं ही समान असतात आणि कुठेतरी त्या मुलींना ते मूल हवं असतं.
गर्भलिंग किंवा
आई सासरच्या लोकांच्या जबरदस्तीमुळे आणि हिंसाचारामुळे, थोडक्यात कौटुंबिक हिंसाचारामुळे त्यांना वंशाचा दिवा पाहिजे असतो. यामुळे त्यांनी त्या मुलींचं गर्भलिंग तपासणी करून घेतात त्या गर्भामध्ये असतानाच. आणि जर मुलगी असेल तर तिचा गर्भपात केला जातो त्या महिलेला न विचारता, त्या मुलीला न विचारता. म्हणजे की कुठेतरी त्या मुलीच्या मातृत्वाला ते जिवंतपणे मारण्याचा प्रयत्न करून टाकतात. लोकांना सांगायचंय की एक तर गर्भ गर्भलिंग तपासणी ही कायद्याने गुन्हाच आहे आणि गर्भपात करणे सुद्धा गुन्हा आहे. कारण मुलगा असो नाही तर मुलगी असो, जन्माला येण्याचं येणारं बाळ जे असतं ते पूर्णपणे डिपेंड त्या मुलावर असतं. हे ते अडाणी सासू सासऱ्यांना समजायला पाहिजे आणि जेवढ्या लवकरात लवकर समजेल तेवढंच लवकर चांगलं आहे. की तुम्ही अगोदर पूर्ण माहिती घेत जावा. तुम्हाला आधी काय माहिती नसती, काय नसती, काय नसती, ही त्या पोरीला दोष देऊन टाकता की एक मुलगी झाली पहिली, दुसरी पण मुलगी झाली, तिसरी पण झाली, तरी मग ती काय मुलगी काय मुलं काढण्याचा कारखाना बिरखाना असती का तेव्हा की तुम्ही तिच्यावर जबरदस्ती करून तिच्याकडे मुले मुले अं जन्माला घालता आणि तिच्या आरोग्याचा तुम्ही थोडा सुद्धा विचार करत नाहीये की म्हणजे की अक्षरशः मशीन असल्यासारखं तुम्ही तिच्याकडून अं मुलं जन्माला घालून घेता. जर मुलगा जन्माला नाही आला तर मग जे काही अडाणी आहेत ना ती जे म्हणजे शिकून अडाणी होतात काही काही लोक, ज्यांना माहित पण असतं की पूर्णपणे की मुलगा हा पूर्णपणे मुलगा जन्माला येण्यासाठी मुला मुलं की मुलगा होणार की मुलगी होणार.
आजार असतो.
मग कुठेतरी त्या सासू सासऱ्यांना सांगायचंय मला की गर्भलिंग तपासणी करू नका आणि जर तुम्हाला मुलगा एवढाच पाहिजे असतोय तर मग तुम्ही दत्तक मुले घ्या, त्या मुलांना सांभाळा, त्यांना वाढवा. अशी कितीतरी अनाथ आश्रम आहेत की तिथं तुम्हाला लहान मुलं भेटून जातील, त्यांना तुम्ही जीव लावा. परंतु जर तुम्हाला मुलगाच वंशाचा दिवा, मुलाच वंशाचा दिवा, मुलगी का वंशाचा दिवा होऊ शकत नाही? मुली पण वंशाची पण ना, कारण मुलीसारखं मला तर वाटतं मुलींसारखं या जगामध्ये कोणी कोणी कोणीच करू शकत नाही. कारण काय माहितीये का, ती दोन्ही घरांचा जोडण्याचं काम करते आणि दोन्ही घरात दुवा असते ती, की दोन्ही कुटुंबांना एकत्र आणण्याचं काम मुलगी करत असते. आणि कितीतरी तरी अ क्षेत्रामध्ये मुलींनी नावं केलेली आहे ती आता.
किती
आणि कुठं तर मला वाटतं की जे काय आता जी मुलं मुलांना म्हणजे सुनावर दबाव आणून गर्भपात केला जातो किंवा त्यांचं त्यांना असं सांगितलं जातं की एवढं लवकर मूल ठेवायचं नाही किंवा म्हणजे अशा जे पटत नाहीत अशा गोष्टी सासरची लोक बोलतात आणि मग आम्ही काय केलंय म्हणून पुन्हा बोंबलत बसतात. मग असं कुणी करू नका. आणि ठीक आहे, तर गर्भपात हा कायद्याने गुन्हा आहे आणि तो कुणी करू पण नका. जर तुम्हाला मूल हवं नसेल तर तुम्ही फॅमिली प्लॅनिंग करू शकता, कारण फॅमिली प्लॅनिंग ही खूप बेस्ट आणि फॅमिली प्लॅनिंग काय असतं तुम्ही तुमच्या डॉक्टरांना जाऊन तुम्ही सल्ला घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.